चेक वंचित बहुजन आघाडीच्या आजच्या या पत्रकार परिषदेत मी सर्व पत्रकार बंधू बहिणींच हार्दिक स्वागत करतो आजच्या या पत्रकार परिषदेला पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रेखादा ठाकूर महाराष्ट्राचे प्रवक्ते फारुख अहमद आणि मी स्वतः मुख्य प्रवक्ता सिद्धार्थ मुंकडे उपस्थित आहोत मी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांना विनंती करतो की त्यांनी माध्यमांना संबोधित करा काही काही माहिती आमच्याकडे असणार अगोदरच चालली होती परंतु बाळाच्या निवडणुकीमध्ये पक्षाने उमेदवार सुखा करायचा नाही अशी भूमिका घेतली होती आणि राष्ट्रवादीच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांना पाठिंबा पाठिंबा दिला होता आज पाच वाजता सहा वाजता निवडणुका त्या ठिकाणी संपतील आणि उरलेल्या निवडणुकांमध्ये काहीही डिस्टर्बन्स होऊ नये आमच्याकडून विशेष म्हणजे सध्या बी जे पी मध्ये दोन वॉरिंग कॅम्प उभे राहिलेले असं अमित शहाचा आहे आणि दुसरा कॅम्प हा राजनाथ सिंगचा आहे अमित शहा सध्या असणाऱ्या बी सी सी आय ताब्यामध्ये त्यांनी घेतलेली आहे त्याच्यामुळे असणार त्यांचं आणि शरद पवार यांचं कुठेतरी जमत नाही अशी असणारी परिस्थिती आहे या निवडणुकांमध्ये अनेक उलट सुलट चर्चा त्या ठिकाणी चाललेल्या आहे ईव्हीएम मॅन्युप्युलेट केल्या गेलेली आहे गे अशी ही चर्चा आहे ती मॅन्युप्युलेट केली की न केली गेली याची आपल्याला काहीहीच मार्ग नाही सध्या परंतु एक गोष्ट निश्चितपणे ठिकाणी ती आम्ही शरद पवार यांच्या मार्फत खुलासा या ठिकाणी मागतो महाविकास आघाडीच्या महाविकास आघाडीच्या चर्चेमध्ये आम्हाला बोलवण्यात आले जमलं नाही हा एक वेगळा भाग आहे त्याच्यातला तो इतिहास आहे असं म्हणतो पण राष्ट्रवादीने सुद्धा सांगितलं की आम्ही असणाऱ्या बी जे पीच्या विरोधात आहोत अशी परिस्थिती आहे आणि आम्ही त्यांच्याबरोबर जाणार नाही असं म्हटलेलं चार दिवसापूर्वी शरद पवार यांनी राजनाथ सिंग यांना असणारा फोन केला आणि फोन त्यांची बोली आम्ही असणार विचारतोय की ऐन इलेक्शनमध्ये कुणाची तब्येत जरी बिघडली तरी आपण त्यांना असताना फोन करत नाही किंवा विचारतही नाही याच कारण की त्याला असणारा वेगळा असं भरला जातो अशी असणारी परिस्थिती आणि म्हणून हा फोन कशासाठी करण्यात आला याचा असणारा खुलासा शरद पवार यांनी करावा त्यांच्या पाच जागा याच्या संदर्भातल्या होत्या कि मुंबईतल्या तीन जागा एकनाथ शिंदे गटातल्या ज्या आहेत बी जे पीने करावीस वंचित बहुजन आघाडी अपेक्षा केल्या जातील की आम्ही बीजेपी बरोबर जाऊ नये आणि त्यांच्या बरोबर समजोता करू नये त्यावेळेस ऐन इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये एन सी मार्फत फोन का करण्यात आला याचा असणारा खुलासा त्या ठिकाणी करण्यात यावा अशी आम्ही मागणी त्या ठिकाणी करतो आम्ही असावे हे मानतोय की कृपा करून हे उत्तर देऊ नका हे जसं दोन हजार चौदाला ला आपण दिलं होतं की इलेक्शन होऊ नये म्हणून आम्ही पाठिंबा दिला राजकारणामधला असणारं कोणीही दुसफळे को नाही त्याच्यामुळे असे बागोट उत्तर देऊ नका, राजना नका। की राजनाथ सिंग आजारी होते आणि त्यांची चौकशी करण्यासाठी फोन केला असं कृपा असं उत्तर देऊ नका खरं काही कारण आहे त्याच आपण सांगावं अशी मागणी वंचित बहुजन आघाडी शरद पवारांकडे करतो कधी त्यांचं उत्तर आल्यानंतर मग आम्ही त्याला अजून आता फक्त विचारलेले तुम्ही फोन केलाय की न केलाय आम्ही ज्या शंका आम्हाला आम्ही असं व्यक्त केलेल्या आहेत काय चर्चा झाली काही त्यांनी सांगा मी पहिल्यांदा फोन केला की न केला आणि केला असेल तर कशासाठी केलं हे आम्ही शरद पवारांकडे मागणी करतो आरामच्या जागेवरून अनेक जे व्हिडिओ आहेत त्या ठिकाणी पुढे आलेल्या होता त्यामध्ये शरद पवारांचे ज्यांच्या माध्यमातून म्हणजे त्यांच्या पक्षातून काल रात्रीपासून व्हिडिओ आहेत त्या व्हायरल केल्या जातं की अनेक ठिकाणी प पैसे आहेत ते वाटले जात आहेत प्रकारे या ठिकाणी काय नक्की मॅसेज द्यायचा होता नक्की कशाप्रकारे निवडणुकीला काही करायचं आम्ही असं म्हणालो की आम्हाला असं आम्ही पाठिंबा उमेदवार उभा करणार नाही त्यांचा नवट मिळण्याचा मार्ग हा मोकळा करून म्हणून की आमच्याकडे माहिती असतानाही आम्ही असताना प्रेस कॉन्फरन्स दिले की आहे मी आज घेतलेली आहे याचं कारण तेही पाच वाजता आम्ही घेतलेली आहे याचं कारण की तासाभरानंतर इलेक्शन बंद होईल त्यांच्या इलेक्शनवरती हो काहीही परिणाम होऊ नये म्हणून आम्ही असणारा लेटेस्ट ज्याला म्हणता येईल जेवढं डिले करता येईल तेवढं डिले करून प्रेस कॉन्फरन्स घेतले काल परवा तुम्ही एक निधान केलं कि हो की भाजपचा पराभव होतो आहे आता आपण म्हटलं की मी एम केलं जात तर या दोन्ही निधानांचा नेमका अर्थ काय समजा शरदवाडांचा फोन आहे, आहे। तो कशासाठी आहे हे आलेशिवाय आपल्या प्रश्नाचं उत्तर मी देऊ शकत नाही म्हणजे राजनाथ सिंग कुठेतरी भाजपच्या घरात काम करते असं तुम्हाला वाटतं किंवा त्यांच्याकडे असं काही काम असेल की जे त्याच्यातून पवारांना मदत भेटत असेल

त्या हवाला मार्केटचा आजचा जो काही स्टँड होता तो भारतीय जनता पक्षाचा दोनशे नव्वदचा स्टँड होता असं अशी माझी माहिती त्याच्यामुळे जे काही मार्केट आहे त्या स्पेक्युलेटिव्ह मार्केट आता असताना हळूहळू खाली यायला लागले मी अपेक्षा अशी बाळगतोय की आम्ही जो फिगर अगोदर हे केला होता तो पर्यंत स्पेक्युलेटिव्ह मार्केट येईल बारामती लोकसभा मतदार संघात फार चर्चेत राहिले दोन पवार एका पवार दुसरे पवार अशी लढत पाहायला मिळाली विशेषतः आज हा प्रश्न विचारण्याचा थेट तुमच्याशी संबंध नाहीये तरी पण विचारतोय आज वेगळं चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळालंय सुप्रियामुळे थे थेट अजित पवारांच्या घरी गेल्या कसं बघताय एकंदरीत या एकंदरीत

मला इंडिकेशन असे दिसते की भागवतांचं तुम्ही काही बघत नाही असं मला वाटते थोडस भागवतांकडे सुद्धा बघाव की काय त्यांच्याकडे झाले एक आम्हाला चर्चेत आहे अत्यंत खालच्या स्तरावरती त्यांनी शिवी दत्ता भरण्याला त्यांनी गावकऱ्यांना असं नक्कीच दिलेली की तुम्हाला सहा वाजेनंतर महाराष्ट्र आणि गावातच राहायचं आहे नाही नाही मला वाटतं ब हे नुसतं तुम्ही रिपोर्टिंग केलंय म्हणून असता तर गेले पण अनेक ठिकाणी राजकारण इलेक्शनच्या याच्यामध्ये मतदाराला धमसोडं फार मोठ्या प्रमाणात झालेला आहे

डोळ्या वंचित एक असं नाही एक नाही तीन ठिकाणी असणारे आय पी एस अधिकारी होते चार वर्षापूर्वी त्यांनी व्हॉलेंटिअर रिटायरमेंट घेतलं महाराष्ट्राची कॅबनेटमध्ये असल्यामुळे त्यांनी महाराष्ट्र गवर्नमेंटला त्यांच्या असतात व्हॉलेंटियर रिटायरमेंट त्यांनी असणार दिला महाराष्ट्र शासनाच्या लेवलवरती तो मान्य करण्यात आला त्यांनी एन आर सी अँड सी ए वरती असणारं एक पुस्तक लिहिलं होतं त्याच्या संदर्भातली त्यांना असणार एक नोटीस सुद्धा इश्यू झाली होती महाराष्ट्र शासनाचं ओबिजियन त्याच्यामध्ये असणारं होतं की त्या पुस्तकामध्ये गवर्नमेंटच्या विरोधातल्या काहीही आक्षेपार्ह गोष्टी नाही आहेत त्याच्यामुळे इन्क्वायरी होऊ शकत नाही आणि समजा इन्क्वायरी जरी झाली तरी फार फार मायनर पनिशमेंटमध्ये राहिली असताना होऊ शकते आणि म्हणून त्यांचा असणारा व्हॉलेंटरी राजीनामा जो आहे तो एक्सेप्ट हो करावा असे आमचे रेकमेंडेशन हे महाराष्ट्र शासनाने सेंट्रल गव्हर्मेंटला पाठवलं सर, की एक एक थे। थे। हा राजीनामा ज्यावेळेस महाराष्ट्र शासनाने एक्सेप्ट केला फॉर्मॅलिटी म्हणून असताना सेंट्रल गवर्नमेंट कडे जातो याच कारण की अपॉइंटिंग अथॉरिटी जी म्हणजे कंट्रोलिंग अथॉरिटी आणि अपॉइंटिंग अथॉरिटी कंट्रोलिंग अथॉरिटी हे महाराष्ट्र शासन होतं त्याच्यामुळे कंट्रोलिंग अथॉरिटीने सांगितलं की यांच्या नाही आहे इम्प्लॉई नाही आहे त्याच्यामुळे अपॉइंटिंग अथॉरिटीला त्यांनी सांगितलं की तुम्ही एक्सेप्ट करावा परंतु आधी फॉर्मॅलिटी म्हणून आहे मॅटरमध्ये कोर्टाने असं म्हटलं की ज्या क्षणाला त्यांनी राजीनामा सादर केला त्या क्षणाला त्याचे आणि गव्हर्मेंटचे संबंध तुटलेले आहेत तो ॲक्सेप्ट करण्याच्या पलीमध्ये गव्हर्मेंटकडे काहीतरी मार्ग नाही परंतु एक मुस्लिम व्यक्ती म्हणून असणारं त्या ठिकाणी पाळण्यात आलं आणि गव्हर्मेंटनी त्याचा राजीनामा आजही एक्सेप्ट केलेला नाही अशी परिस्थिती आहे कायदा असा म्हणतो दोन तुम्ही रिटायरमेंटचा अर्ज दिलाय तो अपॉइंटिंग अथॉरिटी फक्त फॉर्मली रिलीज लेटर तुम्हाला असताना देतं त्याच्यामुळे आर नॉट कन्सिडर्ड एज अ गव्हर्मेंट सर्वंट यू आर नॉट कन्सिडर्ड एज अ गव्हर्नमेंट सर्वंट आणि म्हणून तुम्हाला असता अर्ज झाला पाहिजे पण दुर्दैवाने आरो वेगळ्या रीतीने असतात त्या ठिकाणी पाहिलं आणि त्यांचा अर्ज फेटाळला अशी परिस्थिती आहे माझं आहे म्हणलंय जर ज्याला आपल्याला म्हणतात की इज अन अंपायर

उसकी वजह यह है कि वाराणसी में एन सी पी के जो कैंडिडेट है सुप्रिया सोए उनको हम लोग ने खिलाफ कैंडिडेट नहीं खड़ा किया और कार्यकर्ताओं से कहा था कि ये उनकी कुछ के लिए कामकाज काज कर और इसलिए जानकारी होने के बाद भी हम लोग ने उस बात को उजागर नहीं किया उसकी वजह यह है कि उनके इलेक्शन कोई असर ना हो आज पाँच बजे प्रेस कॉन्फ्रेंस हम लोग है उसकी वजह से ये छः बजे वोटिंग बंद होगा हम जो है वो शरद पवार से ये पूछना चाह रहे हैं कि चार दिन पहले उन्होंने राजनाथ सिंह को फ़ोन क्यों किया उसकी वजह क्या है एक तरफ बीजेपी की सरकार आनी नहीं थी ऐसे आप पब्लिकली कह रहे हो और दूसरी तरफ बीजेपी में जो दो कैम्प बने हुए हैं एक अमित शाह का कैंप है और दूसरा राजनाथ सिंह का कैंप है अमित शाह और शरद कौर ये दोनों अलग अलग क्षेत्र में हैं बी सी के मुद्दों पर लेके इसलिए दोनों की लाइन अलग है और इसलिए दोनों एक साथ बैठ ले सकते राजनाथ सिंह से शरद पवार जी की क्या बात हुई वो हम पूछना चाहते हैं क्या एनसीपी की सीटों पर लेके उनकी बातचीत हुई है या एक नाथ शिंदे बम्बई के जो तो तीन सीटें लड़ रहे हैं इसके लेके आपकी बातचीत हुई है और क्या वो उद्धव ठाकरे के बारे में उससे बातचीत हुई तीन सीटों के बारे में ये लोगों के सामने उनको उन्होंने जानकारी देनी चाहिए ऐसी वंचित और जन अकाली मांग कर रहे हैं किसने जानकारी दी चाहिए शरद पवार के राज्य शरद पवार ने देनी चाहिए तो ये फोन हम राजनाथ सिंह से, से पूछते सदे जो पी मुद्दा वो एजेंडा है और शरद पवार यही कह रहे हैं कि हम तो बीजेपी को हराना है इसलिए शरद पवार ने जानकारी देनी थी मैं आपने बीच में एक स्टेटमेंट किया था कहा था कि भविष्य में अगर चुनाव होने के बाद फिर से उद्धव ठाकरे पार्टी या शरद पवार की पार्टी जा सकती है बीजेपी के साथ एन के साथ क्या आपको संभव नजर आती है इस फोन के द्वारा मैं इतना ही कहूँगा कि जब हमसे बातचीत कर रहे थे तब तो हमने एक मुद्दा रखा था कि भैया हम अपन सेकुलर वोट से जीतने वाले हैं इसलिए इस सेकुलर वोट को कहीं ना कहीं तो भी आश्वासित करना होगा और वो आश्वासन ये होना चाहिए कि भैया पाँच साल के लिए या उसके पहले असेंबली जब तक या पार्लियामेंट जब तक भंग नहीं होता है उस वक्त तक हम लोग कांग्रेस बीजेपी के साथ में जाएंगे नहीं ऐसा पब्लिक नहीं हम लोग ने स्टेटमेंट देना चाहिए और पब्लिक को आश्वासित करना उस वक्त जो है वो दोनों पार्टियाँ चुपचाप बैठी और ऐसा हम लोग नहीं कर सकते ऐसा उन्होंने कहा था इसलिए जब ये राय आंखों देखा हाल जिसको कहते हैं पता होने की वजह से ऐसे बातें जब आती है तो हम लोगों ने कहा कि उचित है इस मुद्दे को पब्लिक करें और शरद पवार से पूछे भी आपकी बातचीत क्या हुई ये लोगों को बता सर यदि एनसीपी की ओर से कोई जवाब नहीं आया तो वंचित बहुजन आघाड़ी का अगला कदम क्या होगा मैं वही कहूँगा कि लोगों ने कि के और मानना नहीं है जो जो बात कर रहे हैं कि बीजेपी को हराना है उससे और इसका जवाब नहीं मिल रहा है तो इसका मतलब है कि और कुछ राजनीति करना चाहते हैं जा सकते

एक, एक बीजेपी और प्रधानमंत्री ने सर कई रैली उठाया है और यहाँ पर जो बीजेपी के नेता कह रहे देवेंद्र फटवी जी कह रहे उनके बाकी नेता कह रहे की अहमदनगर हो या फिर पुणे हो ऐसे बहुत से शहर हैं जहाँ पर एन डी एनि की महायुति के उम्मीदवारों के खिलाफ नाम लेकर पत्ते जारी किए जा रहे हैं और एक तरह से जिहाद का जो है वो कार्ड चला जा रहा जहां तक मेरी हमारी जानकारी है फतवा निकला है ऐसा ऐसी बात नहीं है लेकिन कुछ मुस्लिम संगठनों ने और खरीदी हुई मुस्लिम संगठनों से मैं कहूंगा एक वीडियो वायरल हो चुका है उसमें उन्होंने पूना की बात कही है शुरू की बात कही है और मावल की बात कही है बारामती और बारामती की बात है उसमें लेकिन जो व्यक्ति बातचीत कर रहा है उसकी ज़बान से वो मौलवी है ऐसा मैं नहीं, नहीं समझता या काजी है ऐसा नहीं है वो एक आम मुसलमान है और एक संगठन के माध्यम से वो ऐलान कर रहा है कि हमारा ये संबंध है मतलब हम इसको समर्थन कर रहे हैं मैं ये समझता हूँ कि हर कोई समाज को अधिकार होता है इसको सपोर्ट करना किसको नहीं सपोर्ट करना वैसे ये मुस्लिम संगठना के कार्यकर्ता जो है उन्होंने अपनी बयानबाजी की है ये पूरे मुस्लिम समाज का राय है ऐसा मैं उसको नहीं मानता हूँ और आ, जो फतवे निकलते हैं वो फतवे निकलने की जगह होती है वो पब्लिक प्लेसेस नहीं होता, वो हमेशा मस्जिदों से ही निकलते हैं क्योंकि वहाँ वो अल्लाह के रहने की जगह है ऐसा मुस्लिम समाज के राय है और फतवा वहीं से निकल सकता है ये तो मेरे से पब्लिक प्लेटफॉर्म से बातचीत के लिए इसलिए उसको फतवा नहीं होना चाह ऐसा हो रहा है बीजेपी ऐसा हो रहा है बीजेपी बीजेपी ये संगठन जो है वो भी ये ऐलान कर रहे हैं है मेरे फलाने फलाने है। तो ख्याल से ये आरोप लगाना है की मुस्लिम संगठन ये कर रहा है उसी तरह से हिंदू संगठन के कुछ लोग जो है वो भी अपनी राय बता रहे इनको करो इनको करो उसमे एतराज करने की कोई बात ऐसा मैं नहीं मानता हूँ जो अपनी राय है वो तो लोगों के सामने रख रहे मानना है तो मानेंगे नहीं मानना है तो नहीं मानेंगे